दंगल हा शब्द ऐकला तरी अंगावर काटा उभा राहतो. भीतीनं गाळण उडते, इतकी दहशत या दंगलीची आहे माझ्या मनामध्ये. माझ्याच काय, सर्वांच्याच मनात ही दहशत असेल यात शंका नाही. युद्धा इतकीच दाहकता दंगलीची असते, युद्धा इतकीच क्रूर दंगल असते. पण खरं सांगू, दंगल आणि युद्ध कधीही स्वतःहून घडत नाही, ती सिस्टमॅटिकली घडवावी लागतात, घडवली जातात. तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून, पण युद्ध कोणतंही असो, छोटं किंवा मोठं, दोन देशातलं असो किंवा महायुद्ध, अगदी तसंच दंगल छोटी असो किंवा मोठी, ती स्पॉन्सर्डच असते, ती स्पॉन्सर्डच करावी लागते, कारण खूप मोठी कॉन्स्पिरसी असते ती. ही कॉन्स्पिरसी असते एका हिरोला जन्माला घालण्यासाठी. प्रत्येक युद्धानंतर आणि प्रत्येक भयान दंगलीनंतर एक हिरो जन्माला येत असतो, तसा एक खलनायक देखील जन्माला येत असतो. स्वघोषित पीडित इल्युजनवादी समूहांचा एक चेहरा महानायक म्हणून इमर्ज होतो. तो इमर्ज होऊन कार्यभाग साधतो आणि पुन्हा त्याच्या मूळ शोषक पदावर जाऊन विराजमान होतो. म्हणून दंगल ठरवून घडवली जाते, कारण दंगलीला आणि युद्धाला इंधन लागतं. इंधन नासधूस करणाऱ्या, कत्तली करू शकणाऱ्या निर्दयी मनुष्यबळाचं. त्यांना इंधन लागतं हत्यारांचं, त्यांना इंधन लागतं दुष्प्रचाराचं, त्यांना इंधन लागतं प्रोपोगेंडाचं. तुम्हाला भरोसा नसेल तर आज आपण एक केस स्टडी अभ्यासूयात. ती केस स्टडी आहे 7 वर्षापूर्वींची, भीमा कोरेगाव दंगलीची. आणि आता योग्य वेळ आहे त्यावर बोलण्याची, त्याचं नीट विश्लेषण करण्याची की दंगल कशी घडवली जाते, त्यासाठी लोकांची मानसिकता कशी तयार केली जाते, याचं विश्लेषण होणं गरजेचं आहे. आणि त्या विश्लेषणातून स्वतःला सावरण्याची, सुधारण्याची आणि येत्या काळात मार्गक्रमण कसं करायचं याचा धड्या घेण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. म्हणून मी हा व्हिडिओ खास त्या सर्वांसाठी बनवला आहे की ज्यांना वाटतंय की येणारा आपला जो भविष्यकाळ आहे, आपल्या येण्यानंतरच्या ज्या पिढ्या आहेत या किमान सुरक्षित राहाव्यात, त्यांना नंतर परत कधी दंगल सोसावी लागू नये, अशा सर्व शहाण्या माणसांसाठी आहे. ज्यांचं रक्त छोट्या छोट्या गोष्टींवर खवळतं, ज्यांच्या तोंडी नुसतं मरण मारण्याची पोकळ भाषा असते, अशा लोकांनी हा व्हिडिओ इथंच पाहणं थांबवून टाकावं ही माझी नम्र विनंती. आणि जे दर्शक हा व्हिडिओ पुढे पाहायला सुरुवात करतील त्या सर्वांचं मी वैभव छाया सन्मानपूर्वक स्वागत करतोय. दोस्तो, हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कारण काही किचकट गोष्टींचा उलगडा केल्याशिवाय विषय समजावून सांगता येणं शक्य नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हे नम्र आवाहन. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीची एक आपुलकीची विनंती, यूट्यूबवर हे असं फॅक्ट फाइंडिंगचं कंटेंट बनवणं निश्चितच सोपं काम नाही आहे. म्हणून आपण व्हिडिओ पाहिल्यावर जर तो तुम्हाला आवडला तर तो तुम्ही नक्की सर्वांसोबत शेअर करा आणि ज्यांना कुणाला शेअर करा त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला देखील सांगावं ही माझी नम्र विनंती. आणि जर खरंच तुम्हाला वाटलं की हे काम अजून ताकदीनं सुरू राहावं तर तुम्ही आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करू शकता. त्याच्यासाठीच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. तर सुरू करूयात आजच्या विषयाला.
2018 सालच्या पहिल्या दिवसाची सुरुवात होण्याआधीची आदली रात्र. मी स्वतः फार काही ठरवून झोपी गेलेलो, पण सकाळ झाली तीच हरीश तायडेंनी केलेल्या एका फोनने. व्हिडिओ कॉल होता. दगडफेक चालू होती, तुफान त्या व्हिडिओ कॉलमध्ये. अर्धमेल्या अवस्थेतून जागे होत नंतर जे मी काही अनुभवलं त्या दुष्स्वप्नानं आजवर पाठ सोडलेली नाही आणि हे सत्य आहे. नेमकं काय घडलं होतं असं की ज्यामुळे भीमा कोरेगाव इथं दंगल उसळली, त्याचं लोण अख्ख्या महाराष्ट्रात पसरलं? ही दंगल सुनियोजित होती का? या दंगलीसाठी बौद्धांना आधीच टार्गेट करून ठेवण्यात आलं होतं का? या दंगलीसाठी बौद्धांची मानसिकता आधीपासूनच तयार करून ठेवलेली होती का? तर उत्तर आहे हो, सगळं सुनियोजित होतं असं म्हणायला वाव होता आणि आहे. तर सुरुवात करूयात 2017 सालच्या महापरिनिर्वाण दिनापासून. 2017 सालच्या नोव्हेंबरपासून मुंबईतील विविध कार्यकर्ते आणि त्यांच्या संघटनांनी मुंबईचं पालिका प्रशासन आणि राज्य शासनाला धारेवर धरलेलं होतं की महापरिनिर्वाण दिनी जे 5 कोटी रुपये तुम्ही खर्च करताय किंवा जे खर्च केले जाणार आहेत ना, त्याचा हिशोब आम्हाला सादर करा. नेमक्या काय काय सुविधा दिल्या जाणार आहेत ते आधी आम्हाला सांगा. यात आपत्कालीन घटनासाठींची कोणतीही तरतूद नाही, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. शासनानं, प्रशासनानं या सर्व मागण्यांना केराची टोपली दाखवली. अशातच 30 नोव्हेंबर रोजी हवामान खात्यानं ओखी सायक्लॉन म्हणजेच ओखीचं चक्रवादळ हे मुंबईच्या किनाऱ्याला धडकेल अशी शक्यता वर्तवली होती. तरी देखील प्रशासनानं खबरदारीचा उपाय केला नव्हता. अशातच 5 डिसेंबर 2017 या तारखेला प्रचंड जोराचा पाऊस आला. ओखी चक्रीवादळ मुंबईच्या किनारपट्टीला धडकलं होतं. अख्खं शिवाजी पार्क पाहता पाहता चिखलाच्या दलदलीत रूपांतरित झालं. लाखो आंबेडकरी अनुयायी चैत्यभूमीवर नित्यनियमानेच जमलेले होते. डोक्यावर छत नाही, खाली चिखल, भरपूर पाऊस, गारठलेलं वातावरण, राहायला जागा देखील नाही, हॉटेल, खाण्याची ठिकाणं सुद्धा बंद. अशा अवस्थेत मुंबईतल्या वस्त्या पुन्हा कामाला लागल्या. प्रशासनानं असहकार्य केलंच होतं, त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून वस्त्या ताकदीनं उभ्या झाल्या. चैत्यभूमीवर आलेल्या लोकांना सावरता सावरता अनेक कार्यकर्त्यांचे खिसे रिकामे झाले. अनेकांनी व्याजावर पैसे काढून 5 आणि 6 तारखेला चैत्यभूमीवर आलेल्या आंबेडकरी जनतेला जेवू घातलं, प्रवास खर्चाची सोय करून दिली. तेल, मीठ, मिरची हे काही स्वस्त येतं का? जेवण बनवायला लागणारा सिलेंडर ब्लॅकमध्ये कितीला येतो याची किंमत तुम्हाला ठाऊक आहे का? लाखभर माणसांचं जेवण बनवायला लोकांनी काय काय शकला लढवून इंधन जमवलं असेल याची कल्पनाच न केलेली बरी. तेव्हा बिना सबसिडीचा सिलेंडर 1100 रुपयाला पडलेला होता ब्लॅकमध्ये, मी सांगतो तुम्हाला. ऐन पावसात नेमक्या वेळेला शेकडो किलो धान्य आणणं, ते निवडणं, पीठ दळून मिळवणं, ओल्या किचकिचीत भाज्या कापायला बसवणं हे सोपं नव्हतं कोणत्याही कार्यकर्त्यांच्या आया बहिणीसाठी, त्यांच्या मुलांसाठी किंवा त्यांच्या भावांसाठी. बजेट कोलमडून जातं. मग ती मंडळ असो किंवा समिती, नाहीतर बौद्ध विहार असो किंवा कोणी पर्सनल लेवलवर का करत असेना, जे काम शासनाचं होतं ते काम आंबेडकरी जनतेला स्वतः करावं लागलं. इमानेइतबारे आलेल्या आपल्या लोकांचं त्यांनी पोट भरलं. विहार उघडून लोकांना सांभाळून राहण्यासाठी निवारा दिला. बरं, इतका असहकार सोसूनही आंबेडकरी अनुयायांनी नित्यनियमाने अख्खी चैत्यभूमी स्वच्छ करून काढली. प्रशासनावरचा रागही गिळून टाकला. पण त्या बदल्यात काय मिळालं? तर महापरिनिर्वाण दिनाच्या दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात 70 टन कचऱ्याची बिदागी नि दुर्गंध पसरवणाऱ्या लोकांची उपाधी मुंबईतल्या मराठी मीडियाने आंबेडकरी अनुयायांच्या पदरात पाडली. एक समाज म्हणून झालेलं आर्थिक नुकसान, शारीरिक हानी, प्रशासनानं केलेल्या असहकार्यामुळे 6 डिसेंबर रोजी समाजाचा बुडालेला आर्थिक महसूल, झालेलं कर्ज, मानसिक त्रास आणि नाहक बदनामी सारं काही गिळून शांत राहिलेल्या या आंबेडकरी जनतेला असं जाहीरपणे बदनाम करण्याची नामुष्की याच मराठी मीडियाने आणली होती. तरी लोक शांत होते. एक समूह म्हणून जमेल तितकी निंदा नालस्ती तेव्हा मराठी मीडियानं आंबेडकरी जनतेची केली होती. पण सत्य काय होतं माहितीये का? अख्ख्या मुंबईतील किनाऱ्यांवरून बीएमसीच्या सफाई कामगारांनी कचरा उचलला 7 आणि 8 डिसेंबर 2017 या तारखांना. समुद्राने ओखी वादळामुळे ओकलेला कचरा होता 80 टनांच्या आसपास. तो जमा झाला होता दादर आणि आसपासच्या किनारी चौपाटीवर. सफाई कामगारांनी तो साफ केला, पण त्यात चैत्यभूमीवर आलेल्या भीमसैनिकांनी केलेला कचरा नव्हताच. तो तर कार्यकर्त्यांनी स्वतःच वेचला होता. ओला, सुका, प्लास्टिक असं वर्गीकरण करून काळ्या बॅगांमध्ये डंप करून त्यांनी तो कचरा टाकलेला होता. पहिली मोठी खेप डंप करताना मी स्वतः पाहिलंय. त्यानंतर अनेक हेलपाटे मारलेत त्यांनी. तो काही 70 टन कचरा तर नव्हताच. हे लॉजिकच बनत नाही. बाकी शिवाजी पार्कचा परिसर अधूनमधून धुतच असतात आठवड्याकाठी, त्यात नवीन काही नाही. उगाच चकाचक केल्याचा संदर्भ त्यांनी बातमीमध्ये जोडला. पत्रकारांना बातमीचा सेन्स नाही असं नाहीये, पण त्यांची मळमळ अफाट असते. जर मळमळ नसती तर कोणी लिहिलं असतं का की परिसरातून दुर्गंध घालवण्यासाठी शेकडो लिटर निर्जंतुक आणि एअर फ्रेशनर स्टिक्सचा वापर करावा लागला? आता याला जातीयवादी वृथा म्हणू नये तर काय म्हणावं? तरीही लोक शांत राहिले, त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. ते वर्ष म्हणजे 2018 सालचं वर्ष होतं. भीमा कोरेगाव युद्धाच्या विजयाचं 200वे वर्ष होतं. त्यामुळे साहजिकच 1 जानेवारी रोजी पुण्यातल्या भीमा कोरेगाव येथे मोठा सोहळा साजरा होईल याचा अंदाज सर्वांनीच बांधलेला होता. जसा एका बाजूला जल्लोष होण्यासाठीची सर्वजण तयारी करत होते, तर दुसऱ्या बाजूला याच सोहळ्याच्या विरोधात वातावरणही तापवत होते. हा स्क्रीनशॉट पहा, पुरेसा बोलका आहे समजून जायला. बाकी सर्व गोष्टी तर तुम्हाला ठाऊक आहेतच. 1 जानेवारी 2018 रोजी भीमा कोरेगाव येथे जाणाऱ्या जमावावर आधी तुफान दगडफेक झाली आणि इथून सुरुवात झाली दंगलीची.
पण त्याआधी 31 जानेवारी 2017 रोजी पुण्यात एल्गार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या एल्गार परिषदेचा आणि आंबेडकरी जनतेचा अर्थार्थी तसा काही संबंध नव्हता. तरी दंगलीनंतर एल्गार परिषदेमुळे लोकांनी चिथावून जाऊन 1 तारखेला भीमा कोरेगाव येथे जाणाऱ्या मार्गात उच्छाद मांडला, दंगल घडवून आणली, अशा खोट्या आरोपांचा नरेटिव्ह मराठी मीडियातून पसरवायला सुरुवात केली गेली. मी खोटं नरेटिव्ह का म्हणतोय माहिती आहे का? कारण भीमा कोरेगाव येथे दरवर्षी 1 जानेवारी रोजी जाऊन अभिवादन करण्याचा आणि एल्गार परिषद यांचा तसा अर्थार्थी काहीही संबंध नव्हता. त्या वर्षी एल्गार परिषद पहिल्यांदाच आयोजित झाली होती, परंतु विजयस्तंभाला अभिवादन करणारे लोक गेल्या 60 वर्षांपासून नियमित जाणारे आहेत. या सर्व अनुयायांचा शिरस्ता असतो की 31 डिसेंबरच्या रात्री पुणे रेल्वे स्थानकात पोहोचणं, नव्या वर्षाची सुरुवात तेथील बाबासाहेबांच्या पुतळ्याला वंदन करून भीमा कोरेगावकडे मिळेल त्या वाहनाने प्रयाण करणं. त्या वर्षीही तो शिरस्ता पार पडला. 31 तारखेला एल्गार परिषद फक्त नवीन होती, पण त्याचा आणि भीमा कोरेगावला वंदन करायला जाणाऱ्यांचा तसा संबंधच नव्हता. बघा, मुस्लिम असला की त्याचा संबंध दहशतवाद्यांशी जोडायचा आणि समूह जर बौद्ध असेल तर त्याचा संबंध नक्षलवादाशी जोडायचा. हा फंडा खूप जुना आहे. मग सत्ता भाजपची असो किंवा काँग्रेसची, दोन्ही सत्ताधारी आलटून पालटून सेम खेळ खेळण्यात अत्यंत पटाईत आहेत. बघा, माणूस डाव्या विचारांचा असला म्हणून तो काही नक्षलवादी होत नसतो किंवा माओवादी होत नसतो. आपल्या समाजातील, म्हणजे इथं मी पूर्ण भारतीय समाज म्हणतोय बरं का, बहुसंख्य लोकांना विचारसरणी, जाणीवा नेणिवाच्या बाबतीत असलेली जी समज आहे ना, ती प्रचंड तोकडी आहे. कम्युनिस्ट आणि मार्क्सिस्ट या दोन प्रकारच्या विचारधारांमध्ये, त्यांच्या वाद्यांमध्येही प्रचंड फरक आहे. तोच फरक डावे, नक्षलवादी, माओवादी यांच्यात आहे. लाल रंगाचं प्रतीक घेऊन लढ्यासाठी उतरलेल्या कुणासही नक्षलवादी किंवा अर्बन माओइस्ट, अर्बन नक्षलवादी घोषित करून त्यांना जेरबंद करणं हे कायम इथल्या सरकारचं धोरण राहिलेलं आहे. मग ते सरकार काँग्रेसचं असो किंवा भाजपाचं. भीमा कोरेगाव येथे आंबेडकरी अनुयायांवर जो हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ राज्यभर बंद पुकारण्यात आला. त्याला 6 डिसेंबर 2017 रोजीचाही राग होता. पोलिसांनी त्या बंदवरही तुफान चढाई केली. 3 जानेवारी रोजी महाराष्ट्र बंद होता. 4 जानेवारीपासून राज्यभरात बंदमध्ये सामील असलेल्या सामान्य लोकांचं कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं. त्यात अटक केलेल्यांचा अधिकृत आकडा तर सरकारने कधी जाहीर केला नव्हता, पण विविध संस्था आणि फॅक्ट फाइंडिंग कमिटीने दिलेला आकडा 29,772 इतका भयान होता. या सर्व तरुण तरुणींना सोडवण्यासाठी बौद्ध तरुण वकिलांनी आणि तरुण कार्यकर्त्यांनी जी जिगर दाखवली ना, ती खरंच कमाल होती. सर्व अधिकाऱ्यांनी स्वतःच्या नोकऱ्यांची पर्वा न करता जी सूत्र कामाला लावली ती जबर होती. भीमा कोरेगाव ही काही एका दिवसाची दंगल नव्हती, तर ती अंगावर लादलेली भयंकर अशी जखम होती. तिचे घाव अजूनही ओलेच आहेत.
भीमा कोरेगाव इथं 2018 साली काय घडलं याचं रिपोर्टिंग सर्वत्र आलं, पण ते का घडलं, कसं घडलं याचा शोध घेणारा एकही रिपोर्ट मेनस्ट्रीम मीडियानं केला नाही. चळवळीशी नाळ राखलेल्या पॅरलल मीडियाने, स्वतंत्र पत्रकारांनी यावर जरूर मोलाचं आणि महत्त्वाचं काम केलंय. एवढ्या मोठ्या जमावाला हल्ले करण्यासाठी उद्युक्त करायला कोणीतरी गुंतवणूक केलेली असणार. ही गुंतवणूक करण्यामागे त्यांचे निश्चित असे आर्थिक हितसंबंध असणार, याचा शोध कोणीच घेतला नाही. ही केस कोर्टात आजही चालू आहे, पण त्याचा नीट फॉलोअप घेणारं रिपोर्ट रायटिंग मीडियानं आजवर केलेलं नाही. या उलट मीडियाने, म्हणजेच मेनस्ट्रीम मीडियाने पेशवाई, संभाजी महाराजांची हत्या, भीमा कोरेगावची लढाई, पूर्वास्पृश्यांचं शौर्य, विजय इंग्रजांचा की दलितांचा, भिडे, एकबोटे, अर्बन नक्सल आणि आता अर्बन माओइस्ट हेच विषय चर्चेत ठेवले होते. पण या विषयांपेक्षा महत्त्वाचं काय होतं की ही दंगल का घडली, कशी घडली, कोणी घडवली, त्यामागचे आर्थिक हितसंबंध कोणते, त्याचं राजकारण कोणी व का केलं, याचा शोध घेण्याची आवश्यकता कोणत्याच मेनस्ट्रीम मीडियाला किंवा मेनस्ट्रीममध्ये काम करणाऱ्या पत्रकाराला वाटली नाही, याचं राहून राहून वाईट वाटत राहिलेलं आहे. 1 जानेवारी 2018 रोजी नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी दंगलखोरांनी लहान मुलं, बाया, म्हातारी असा कोणताच दुजाभाव न करता इमानानं दगडं बरसवली, जशी वरळीच्या दंगलीत बरसवली होती तशीच. पण दंगलीचा खरा आरोप ठेवला कुणावर, तर ज्यांनी दगडं खाल्ली होती ना त्यांच्यावर. जखमा अंगावर घेऊन कडाडत्या थंडीत कोरेगाव भीमा ते पुणे स्टेशन रात्रीच्या अंधारात हायवेवरून चालत ज्यांनी प्रवास केला, पण कोणी गाड्या थांबवल्या नाहीत. पुण्याहून मुंबईला परतणाऱ्या मोडतोड केलेल्या महागड्या गाड्या नजरेस पडत होत्या, तेव्हा जखमी मनांची अवस्था कळून येत होती. तरी त्यांनी निषेधही नोंदवू नये का? नोंदवला निषेध. बदल्यात काय मिळालं तर केसेस. पोलिसांनीही इथेही दुजाभाव केला नाही. धारकऱ्यांच्या धारदार तलवारींनी जखमी झालेल्या बायका, मुली, म्हातारे सर्वांना तुरुंगात टाकलं. वकिलांनी स्वेच्छेने पुढाकार घेऊन हजारोंना जामीन मंजूर करून घेतला. या जामिनाच्या कटकटीत लक्षात आलं की स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मल्टीनॅशनल्समध्ये काम करणाऱ्या तरुण तरुणींवर केसेस टाकल्या गेलेल्या आहेत, त्याही 360च्या. इतका खोटेपणा. भीती वाटली होती त्यावेळेला मला की आता त्या तरुणांचं करिअर संपवलं जाईल बहुतेक. इतका खोटेपणा. भीती वाटून गेली होती की आता त्या तरुणांचे करिअर संपवतील बहुतेक, आणि तीच प्रोसेस सुरू होती त्यावेळेला. फक्त जामिनावर बाहेर आहेत, पण खोरटाचे खेटे मात्र काही चुकलेले नाहीत. आता कसली आली सनदी पदे आणि कसल्या आल्या MNCच्या नोकऱ्या? जामीन पाहिजे असेल तर सरकारी कर्मचारी आणा, त्यांच्या पगाराच्या स्लिपा आणा, त्यांनाच जामीन ठेवून घेऊ असं सांगण्यात आलं होतं त्यावेळेला. तेव्हा जामीन शोधता शोधता नाकी नऊ आले होते, पण त्यानिमित्ताने लक्षात आलं की आपला सरकारी नोकऱ्यांमध्ये असलेला टक्का बराच कमी झालेला आहे. स्वच्छता कर्मचारी म्हणून असलेले लोक आता कॉन्ट्रॅक्टवर आहेत. ज्यांचा पगार 40,000 असायला हवा होता ते आता 8,000वर काम करतायत.
टीबीनं खंगत चाललेत. वाईट वाटत होतं ते सगळं चित्र बघून. त्या दंगलीनंतर जवळपास 20,000 बौद्ध तरुण तरुणींना करिअरच्या बाबतीत मोठा धोका सहन करावा लागला होता. अंगावर केसेस पडल्या, त्या विड्रॉ करण्यासाठी होतं नव्हतं ते सगळं पणाला लावलं गेलं. केसेस विड्रॉ झाल्या, पण आज 7 वर्षांनंतरही त्यातील अनेकांच्या मानगुटीवर त्या केसेसचं भूत बनून बसलंय. नोकऱ्यांच्या मुलाखतींचा राऊंड पार पडला की कॉर्पोरेटकडून कॅरेक्टर एन्क्वायरी केली जाते. लोन मिळवताना अशाच चौकशा केल्या जातात. मग हळूच केलेलं ॲप्लिकेशन रिजेक्ट होऊन जातं. बरं, ते का रिजेक्ट झालं याची कारणं द्यायला देखील ते बांधील नसतात. तसं कारण द्यावं याची जबाबदारी ते बाळगत नाहीत. आपल्याला वाटतं की आपणच क्रायटेरियात बसत नसावं म्हणून रिजेक्ट केलं असेल. कोम्बिंग ऑपरेशन नंतर वकील रात्रंदिवस राबून हातातल्या केसेस सोडून कार्यकर्त्यांना सोडवत होते. त्यांचा महिन्याभराचा बुडालेला पगार कोण भरून देईल बरं? तो कुणीच दिला नाही. वकिलांनी तो स्वतः बेअर केला. माणसाला जगायला पैसा लागतो. पैसा कमावला नाही तर खाणार काय, ही विवंचना सर्वांचीच. मोडतोड झालेल्या गाड्यांचं नुकसान कुणी भरून दिलं? कुणीच नाही. दगडफेक मारहाणीत झालेल्या शारीरिक हानीला कुणी भरून दिलं? कुणीच नाही. हॉस्पिटलचं बिल कुणी भरलं? कुणीच नाही. त्या लोकांनी स्वतःच भरलेलं आहे. इथं सरकार आमचं नाही, न्यायव्यवस्था विरोधी वागते, प्रशासन सहकार्य करत नाही, मीडिया आग लावते, पत्रकार जातीयवादी वागतात. ज्यांना मित्र चळवळी म्हणून वागायचं आहे ते फक्त प्रेस कॉन्फरन्स पुरते मित्र असतात. या सगळ्या अत्याचारानं बौद्धांचं जे नुकसान केलं त्याची हानी खूप प्रचंड होती. एक दशक उलटून जावं लागतंय तो खड्डा भरून येण्यासाठी. जातीयंताच्या चळवळीत कामं करणाऱ्या पोरांच्याही इच्छा आकांक्षा आहेत. त्यांनाही एक नॉर्मल आयुष्य जगण्याची इच्छा असते. इमानदारीत काम करावं, कुटुंब सांभाळावं, आनंद द्यावा, आनंद घ्यावा, असं सारं काही असतंच ना त्यांच्या मनामध्ये. जे एका सुखी आयुष्यासाठी गरजेचं असतं ते सगळंच लागतं त्यांना. पण ते सहन होणारे डोळे या सर्व कार्यकर्त्यांना जातीच्या तराजूतच मोजण्याचं काम करत आले आहेत आणि हे खूप मोठं दुर्दैव आहे. म्हणून म्हणू नये कुणी की दंगल उसळली अचानक. काही गोष्टी प्रचंड कमालीच्या असतात, डोक्याला मुंग्या आणण्या इतक्या विलक्षण असतात. मागच्या 10 वर्षाच्या कालखंडात अर्बन माओइस्ट, अर्बन नक्सलाइटचं लेबल लावून अटक होण्याचं प्रमाण व त्याचा गवगवा होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. हेच अटक होण्याचं प्रमाण 2014च्या आधीच्या सरकारमध्येही सारखंच होतं, फक्त तेव्हा गवगवा होत नव्हता. माझ्या जाणत्या वयापासून म्हणजेच खैरलांजीच्या आंदोलनापासून शेकडो नव्हे तर किमान 1001 कार्यकर्ते सहजपणे नक्षलवादाचा आरोप लावून तुरुंगात ढकलले गेलेले आहेत आणि त्यातील काही बाहेर आले तर काही अजूनही आत खितपत पडलेले आहेत. जे बाहेर आले ते कसेबसे जगण्याचा प्रयत्न करतायत, तर काहींनी अर्ध्यावरच दम तोडला. या केसेस कुणी लावल्या होत्या? तर तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी. खैरलांजीच्या आंदोलनाला नक्षलवाद्यांचं आंदोलन म्हणून बदनाम कुणी केलं? तर त्यांनी. 2008 साली चंद्रपूर जिल्ह्यात सलवा जुडूमच्या नावाखाली मारले गेलेले 8 निष्पाप तरुण हे सर्व काही त्यावेळीच्या नॉन BJP सरकारच्या कालावधीत घडलेल्या ॲट्रॉसिटीज होत्या.
2014 आधीही ॲट्रॉसिटीचा जो रेट होता तो रेट आजही कायम आहे. मागासवर्गीयांच्या स्थितीत यत्किंचितही बदल झालेला नाही. ते कालही मारले जात होते, आजही मारले जात आहेत. पूर्वी वस्त्या टार्गेट होत होत्या, नग्न धिंड काढली जात होती, दोऱ्यानं बांधून मारणं, विहिरीत विष्ठा टाकणं, गावांवर बहिष्कार टाकणं, तुकडे तुकडे करून पाईपांमध्ये कोंबणं, शेतं जाळणं, सामूहिक बलात्कार करणं, जिवंत पेटवून देणं हे 2014 आधीही चालूच होतं. फक्त आता त्याचा पॅटर्न बदललेला आहे. आता अख्खा समूह टार्गेट केला जातो. असो, मी इथं थांबतोय. मला तुम्हाला कोणताही उपदेश करायचा नाही, मला फक्त फॅक्ट्स ठेवायचे होते. दोषी कोण आहेत, हे कुणी घडवलं यावर बोलता येणार नाही, कारण प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आपल्याला किमान तो मान राखता आलाच पाहिजे कोर्टाचा. फक्त इतकंच सांगतो की जे आधी घडून गेले ते पुन्हा घडता कामा नये. आपण मागच्या गोष्टीतून शहाणपण शिकलं पाहिजे. प्रतिक्रियेला प्रतिक्रिया दिल्यानं आपलंच नुकसान होणार आहे. हे नुकसान टाळणं आपलं कर्तव्य आहे. दंगली फक्त जखमा सोडून जातात, बाकी काही नाही. दंगलीसाठी चिथावणारे कधीच नंतर मदतीला, पुनर्वसनाला येत नसतात. आपल्या जखमावर आपल्यालाच फुंकर घालावी लागते. म्हणून शक्य होईल तितकं दंगलीच्या राजकारणापासून स्वतःला अलिप्त ठेवणं आपलं पहिलं कर्तव्य आहे. नामदेव ढसाळांची दंगल नावाची एक कविता आहे जी या पूर्ण व्हिडिओचं सार कथन करते, ती मी तुमच्यासमोर सादर करतो. दंगल. स्वतःचीच सावली खायला उठते स्वतःला, जखम ठरत नाही खपली, तिचं नुसतं वयच वाढतं, काळ्या वसंताचं उद्घाटन करून जातात डोळे, होते निर्भत्सना सजीव प्रेतांची, हेही किती थोर. प्रवाहाच्या उलट पोहत जाणं अखेरचा आघात होईल सल्तनतीवर. थांबा थांबा, वाट पहा तिच्या तख्ताच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होताना. रात्र आहे मुकी, वस्ती ही सन्नाट, शांतता ज्वालामुखीला करू पाहत आहे मौनी. ही अनोळखी चंद्रहास थरारून सोडते लाव्याला, ही घुसळण समुद्राची, ही घुसमट हृदयाची, हे रक्त बांध तोडून सुसाट तर धावणार नाही, हे रक्त बांध तोडून सुसाट तर धावणार नाही. वस्ती पाहत आहे आपणाकडे दुर्बल होऊन, तिच्या निर्ममतेला कधी वाचा फुटेल का? रक्तपात पाहिला की माणूस माणसासारखा वागायला लागतो. माणसं चिलटासारखी मरायला लागली की माणसाला माणसांची किंमत कळत जाते. दंगल एक शहाणपण शिकवून जाते. दंगल एक शहाणपण शिकवून जाते माणसांना. दंगल एक दर्दभरी कविता ऐकवून जाते माणसाला. आपण टाळ्या वाजवा आणि म्हणा वन्स मोर, वन्स मोर. आपण टाळ्या वाजवा आणि म्हणा वन्स मोर, वन्स मोर. दोस्तो, हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये मांडलेल्या ज्या काही भावना आहेत त्या सगळ्या फॅक्ट्सवर आधारित आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कळवा. तुमचे काही आक्षेप असतील तर तेही मला कळवा. आणि हे काम असंच चालू राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर चॅनल लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जमत असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर आर्थिक सहकार्य देखील करा. डिटेल्स इथे टाकलेल्या आहेत. भेटूयात नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम.